shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 23 नोव्हेंबर, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत कालभैरव जयंती. कालभैरव जयंती दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला साजरी केली जाते. असे म्हणतात की या कालभैरव जयंतीच्या दिवशी जेव्हा ब्रह्मदेवाने भगवान शिवांचा अपमान केला तेव्हा शिवांच्या क्रोधातून कालभैरवांचा जन्म झाला आणि म्हणून या दिवशी कालभैरव जयंती साजरी केली जाते. कालभैरवांना क्रोध, शक्ती आणि न्यायाचा प्रतीक म्हणून ओळखले जाते. हा दिवस नकारात्मकता, त्याचबरोबर वाईट शक्ती, शत्रुबाधा, नजरबाधा दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो आणि म्हणून या दिवशी करण्यासाठी आपल्या vastushasra मध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी हे एक फळ तुम्हाला कुठे दिसले तर ते अजिबात सोडू नका. हे फळ आपल्याला घरी घेऊन यायचे आहेत. हे फळ घरात आणल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन तुमची माफी मागेल आणि फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय कालभैरवांना प्रसन्न करण्यासाठी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, मग शत्रू हा गुपित असेल, तो तुमच्यावरती गुप्तवार करत असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर असा शत्रू त्रास, शत्रुबाधा दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा आपल्या जीवनामध्ये अशी काही लोकं असतात, ती आपल्यासोबत असताना खूप चांगलं बोलतात, खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असते, नकारात्मकता असतात आणि ते आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण करण्याचा सतत प्रयत्न करत असतात. अशा शत्रूमुळे आपली प्रगती होत नाही, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. असा शत्रू त्रास, शत्रुपीडा दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, नजरबाधा असेल तर आपल्या घरात अनेक अडचणी येतात. घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असतात.
त्याचबरोबर कुटुंबांमधील जे नाते असतात त्यामध्ये अंतर येते. आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जातो. कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. घरामध्ये कोणतेही शुभ कार्य हे घडत नाही. कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. कुटुंबाची प्रगती होत नाही. घरातील मुलांची प्रगती होत नाही. कष्ट आणि मेहनत करूनही घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही कमी होत नाही. तर या सर्व अडचणी दूर होण्यासाठी जर तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय जर केला तर नक्कीच या अडचणीतून तुम्हाला योग्य मार्ग मिळेल आणि घरातील इडापिडा, नजरबाधा ही कायमची दूर होईल. आता हा उपाय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, परंतु हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहेत, उठून स्नान करायचं आहे आणि यानंतरनं आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. तुमच्या घराजवळ कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला दर्शन करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक धोत्र्याचं फळ लागणार आहे. धोत्र्याचं फळ हे सर्वांनाच माहीत आहे आणि उद्या कालभैरव जयंती आहे, यामुळे जिथे कुठे फुलभंडार असेल तर तिथे धोत्र्याची फळं हे तुम्हाला अवश्य मिळतील. तर तिथून एक धोत्र्याचं फळ आणायचं आहे किंवा तुमच्या घराजवळ एखादं झाड असेल तर त्या झाडाचं फळ देखील तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. धोत्रा हे फळ महादेवाला अत्यंत प्रिय आहे. धोत्र्याच्या फुलाशिवाय आणि फळाशिवाय महादेवाची पूजा देखील पूर्ण होत नाही. या फळाची एक स्वतःची अशी खासियत आहे. जर आपण हे फळ महादेवांना अर्पण केले तर व्यक्तीच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होते. ज्योतिषशास्त्रामध्ये या फुलाला खूप महत्त्व दिले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार असेही म्हटले जाते की जर आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी या धोत्र्याच्या फळाचा हा उपाय जर केला तर नकारात्मक शक्ती, वाईट बाधा आणि भूतबाधा यासारख्या समस्यांचा कधीही त्रास होत नाही. तर आपल्याला हे जे फळ आहे तर हे घरी आणायचं आहे. आणल्यानंतरनं ते आपल्याला स्वच्छ धुवून काढायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजलने ते स्वच्छ धुवून काढायचं आहे. यानंतरनं ते तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि त्याची पेस्ट तुम्हाला बनवायची आहे. आता हा उपाय आपण देवघरासमोर करणार आहेत, यामुळे देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. आता ज्या प्लेटमध्ये आपण हळद मिक्स केलेली आहेत पाणी टाकून, त्या प्लेटमध्ये तुम्हाला हे धोत्र्याचं फळ ठेवायचं आहे आणि ते पूर्णपणे तुम्हाला पिवळं करून घ्यायचं आहे.
यानंतरनं ते तसंच त्या प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये शिवलिंगाजवळ ठेवायचं आहे. शिवलिंग नसेल तर ते तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. यानंतरनं त्या फळाला हळदी कुंकू, अक्षता, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववळून घ्यायचे आहेत. ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला या फळाची पूजा करायची आहेत. आणि यानंतरनं तिथेच बसून तुम्हाला एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. आणि हे पठण करत असताना अगदी मोठ्या आवाजामध्ये करायचं आहे. तुमचा प्रत्येक शब्द हा तुमच्या वास्तूमध्ये, तुमच्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये जायला हवा, अशा पद्धतीने तुम्हाला हे कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. आणि यानंतर हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला एका काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. काळ्या रंगाचा रुमाल असेल तर तोही तुम्ही घेऊ शकतात. त्यामध्ये हे फळ तुम्हाला बांधायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हे फळ अर्पण करून यायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर ना कालभैरवांना तुम्हाला तुमच्या घरातील इडापिडा, नजरबाधा, अडचणी, दारिद्र्य, शत्रुबाधा दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आता कालभैरवांचं मंदिर हे सर्वांच्याच घराजवळ असेल असे नाही, तर अशांनी हे जे फळ आहे तर हे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधले तरीसुद्धा चालेल. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हे फळ बांधल्याने आपल्या घरामध्ये कोणत्याही वाईट शक्ती, नकारात्मकता, नजरबाधा, दारिद्र्य हे प्रवेश करणार नाहीत. या उलट घरातील सर्व अडचणी या घरातून बाहेर जातील आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होईल. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. जेव्हा तुम्ही हे फळ घराच्या मुख्य दरवाजावरती बांधणार असेल तर ते काही दिवसाने खराब होते. यानंतर ते काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.